आज आपण बनवू पनीर भुर्जी. त्यासाठी आपण इथे घेतलेले एक पाव पनीर आणि पनीर आपण खिसून घेऊ. कोथिंबीर 2 घ्यायची चांगली स्वच्छ पाण्याने आणि 2 टोमॅटो धुवून घ्यायचे, 2 कांदे घ्यायचे आणि 4-5 हिरवी मिरची घ्यायची. टोमॅटो पण आपल्याला कापून घ्यायचे बारीक आणि नंतर आपल्याला कोथिंबीर पण कापून घ्यायची. हिरवी मिरची बारीक कापून घेऊ चांगली आणि नंतर आपल्याला कांदे पण चांगले बारीक कापून घ्यायचे. आता हे पनीर आपल्याला किसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे अशा पद्धतीने. पनीर खिसून झालेले आता आपले. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. Healthy Food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता कढईमध्ये तेल टाकू आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. नंतर टाकायचं त्याच्यामध्ये जिरं अर्धा चमचा आणि ठेचलेला लसूण टाकायचं 1 चमचा, एक कांदा कापून टाकायचा, हिरवी मिरची कापलेली टाकायची आणि हे चांगलं 2 मिनटं आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं. आणि नंतर याच्यामध्ये टाकू आपण अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आपल्याला एव्हरेस्ट मसाला टाकायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर याच्यामध्ये आपण बारीक कापलेला टोमॅटो टाकू. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. टोमॅटो चांगला मिक्स करून घ्यायचा आणि 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. बारीक कापलेलं कोथिंबीर टाकायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं टोमॅटो शिजून घ्यायचा आहे. आणि 2 मिनटानंतर आपल्याला टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण किसलेला पनीर याच्यामध्ये टाकू आणि परत आपल्याला 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. अशा प्रकारे आपली पनीरची भुर्जी तयार होते. एकदम सोपी पद्धत आणि लवकर बनते, हेल्दी आणि टेस्टी पण. परत वरून थोडीशी कोथिंबीर टाकू. अशी पनीर भुर्जी एकदा करून बघा, खूप टेस्टी लागते.